बघा मंडळी, पाऊस पडायचा. तर मंडळी marleshwar देवालय अंगवली मठ, आता अंगवली मठाजवळ मंदिर मंडळी आपण dindi आता आपण दाखल झालेली आहे. बऱ्याच वेळात मंडळी आपल्याला रिंगण बघायला मिळणार आहे. हां, स्वयंभू उगवली पिंडी marleshwar देव कड्याखाली. किती वाजेपर्यंत पोहोचलास इथं? किती वाजेपर्यंत आलास?
मी लगेच आलो वरून आलो.
लगेच झालं. हां, कुठे असशील? हां म्हणजे marleshwar अंगवलीतील मठ आहे, त्यांना प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि त्यानंतर आपण रिंगण होणार आहे. म्हणजे माऊलीचं रिंगण होईल, तर रिंगण बघूया आपण. चला प्रत्यक्ष याची देई याची डोळा आपण marleshwar अंगवलीतील जो मठ आहे तिथे रिंगण पाहूया आणि त्याच्यानंतर मग शिखराच्या दिशेनं जाऊया. श्रीदेव marleshwar स्वयंभू अंगवलीतील जो मंदिर मठ. शिवशंकरा श्री मार्लेश्वराय नमो.
मंडळी, अंगवलीतील जे मठ मंदिर देवस्थान आले आहेत त्यांनी रिंगणसाठी मस्त गवत आहे बघा, मशीननी कटिंग करून टाकलेलं आहे गवत आणि हे रिंगणसाठी अशी जागा मोकळी करून दिलेली आहे त्यांना मस्तपैकी. माऊली तुकाराम. हा वा.
इकडे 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 संपवला.
सगळ्यांना
तर मंडळी मस्तपैकी रिंगण पाहिलं आपण, काय मजा आली रिंगणाला.
सगळ्यांना नम्रतेची विनंती, सगळ्यांनी आता या ठिकाणी आणि नंतर फराळाचं तुम्हाला सगळी इथं व्यवस्था केलेली आहे.
माऊलीचं रिंगण आपल्या या अंगवली गावामध्ये पाहायला मिळालं. मंडळी रिंगण झाल्यानंतर मंदिरामध्ये आरती आहे.
चहा नाश्ता आहे, सर्वांनी चहा नाश्ता करायचा आहे.
आरती आल्यानंतर फराळ वगैरे म्हणजे भगर, म्हणजे भगर म्हणजेच खिचडी, खिचडी आणि चहा नाश्ता काहीतरी असणार.
पण प्रथम आतमध्ये गेल्यानंतर एक अभंग होईल आणि एक आरती होईल. तेव्हा सर्वांनी अभंग आणि आरतीला उभं राहायचंय आणि नंतर चहा नाश्ता करायचा आहे.
मंडळी, मंदिराच्या अगदी मागच्या बाजूला इथं आतील बाजूला इथं हॉल आहे. त्या हॉलमध्ये नाश्ता ठेवलेला आहे, खिचडी. या अंगवली जे मठ मंदिर आहे ना, देवस्थान, ते देवस्थान मंडळींकडून आहे, अंगवलीतील मंडळींकडून या वारकऱ्यांसाठी नाश्ता ठेवलेला. बघूया काय आहे ते. चला, केळी तर आहेत. श्रावण सोमवार असल्यामुळं सर्वांचा उपवास आहे आणि उपवास असल्यामुळं खिचडी आणि केळी असा एक प्रसाद म्हणून अंगवली मठ मंदिर देवस्थान कमिटीनं खिचडी, चहा आणि राज राजगिराचा लाडू असा एक प्रसाद ठेवला होता. उपवासवाले आहेत ना, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी एक प्रसाद म्हणून एक नाश्ता म्हणून ठेवला होता त्यांनी. तर मस्तपैकी खिचडी वगैरे मस्तपैकी खाल्लेलं आहे, राजगिरा लाडू पण खाल्ले आहे, चहा पण घेतलेला आहे मस्तपैकी. आता अगदी तृप्त झालेला आहे आणि आता जाऊया मार्लेश्वरच्या दिशेनं, गाभाऱ्याच्या दिशेनं, sahyadriच्या दिशेनं. तर चला मंडळी, जाऊया वारकऱ्यांसोबत आपण पुन्हा एकदा sahyadriच्या गाभाऱ्यामध्ये मार्लेश्वराच्या भेटीला. चला तर मंडळी, मार्लेश्वरा varkari येतोय भेटीला, मार्लेश्वरा varkari येतोय भेटीला. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. की पाऊस पण जेव्हा आम्ही नाश्ता करत होतो ना तेव्हा वेळेसच पाऊस आला होता आणि पाऊस चांगला येऊन गेला, लागून गेला पाऊस. आणि आता बघा पूर्ण कसं एकदम क्लिअर केला नाही, मस्त मोकळं केलं नाही. शेवटी म्हणतात ना देवाची कृपा. थोडा पाऊस पडतोय पण पावसातच पण थांबलेले नाही बघा.
थोडक्यात जरा पावसानं घोटाळा केलाय. अशा तऱ्हेने मंडळी आम्ही पोचलोय मारळ गावामध्ये. आता मारळमध्ये पोचल्यानंतर दत्ताराम महाराजांचा मठ आहे मारळमध्ये. तर दत्ताराम महाराजांच्या मठामध्ये जरा पाच मिनिटं विश्रांती करणार, चहा पाणी होणार आणि त्यानंतर मग पुढं sahyadriच्या दिशेनं रवाना होणार. इथून सरळ मार्लेश्वरचा रस्ता आहे आणि इकडं दत्ताराम महाराजांच्या मठात जाण्याचा रस्ता आहे. दत्ताराम महाराजांच्या मठाच्या दिशेने चालले dindi. मंडळी संजय दादा पण समोर दिसतंय. दादा सुद्धा सामील झालेले आहेत बघा आमच्या dindi मध्ये. माऊली पांडुरंग रे. मंडळी मारळमध्ये दत्ताराम महाराजांचं जे मठ आहे, दत्ताराम महाराजांचं मंदिर, तर तिथे आलोय आता.
निघाल्यापासून आपण ज्या ज्या दैवतांच्या समोर उभं राहून स्मरण केलेलं आहे आणि त्यातून आता ही ज्या ठिकाणी आपण थांबलोय ती सद्गुरूंची पावलं आहेत आणि सद्गुरूंच्या पावलांचं दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला भगवंताच्या पावलाचं दर्शन होत नाही. आणि म्हणून आता या क्षणाला आपण सद्गुरूंच्या चरणाजवळ उपस्थित आहोत. सर्वांनी अंतःकरणपूर्वक सद्गुरूंच्या चरणाचं दर्शन घ्या आणि भगवंत पुढे तुमची आमची वाट पाहतो आहे. असा हा अनमोल आणि अविट.
आपण इथपर्यंत चांगल्या आनंदानं हसत नाचत इथपर्यंत आलेलो आहोत. श्री क्षेत्र marleshwar या ठिकाणी आपण आज जातोय, पण ज्या dindiतून आपण आज जातोय ती दोन हजार आठ पासून गुरुवर्य गायकर महाराज आणि बांबाडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेली ही dindi आहे. आणि समर्थ सद्गुरू रमेश महाराज बांडागळे यांच्या अनुमतीनं आज आपण संगमेश्वर तालुका varkari सांप्रदाय या सर्वजण सहभागी झालो आहोत. त्याने आम्हाला इथं सहभागी होऊन दिलं त्याबद्दल सुद्धा आम्ही ऋणी आहोत. त्याचबरोबर आज आपण ज्या मार्लेश्वरच्या चरणी जातो आहोत ते आपल्या संगमेश्वर तालुक्याची आपले एक शान आहे, त्याचबरोबर संगमेश्वर तालुक्याचं आदरस्थान आहे आणि आपल्या सर्व भाविकांचं श्रद्धास्थान आहे. आणि या ठिकाणी आपण चालत जाणार आहोत म्हणजे पायी dindi म्हणजे फार मोलाचं आहे. जर ही संगमेश्वर तालुक्याची dindi निघाली नसती तर आपण एक साधा विचार करा की कुचांब्याच्या पाचांब्याच्या टोकातला माणूस सुद्धा चालत आज जाणार आहे, म्हणजे किती आनंद आहे त्या माणसाला, त्या व्यक्तीला किंवा साधकाला. हे आनंद आज आपल्याला सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. त्याच्यामध्ये आमचे उपाध्यक्ष लिंगायत महाराज आहेत, अध्यक्ष उपाध्यक्ष भांडारे महाराज आहेत, सचिव आमचे लिंगायत महाराज आहेत, आमचे हरिभक्त परायण अध्यक्ष काजरू महाराज काही कारणास्तव आलेले नाही आता, पण इथे या या मंदिरात या मठात आम्हाला आमचे मार्गदर्शक माझे केंद्र प्रमुख म्हणून रिटायर झालेले आणि हरिभक्त परायण लोकम गुरुजी इथं उपस्थित आहेत. त्यांनी आपल्याला इथे त्यांच्या साधकांनी आणि त्यांनी आम्हाला इथे बसून ही जी सेवा करतात त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
श्री सद्गुरुनाथ दत्ताराम महाराज की जय. माऊलीच्या कृपेला संपूर्ण संगमेश्वर तालुक्यातील वारकऱ्यांची या ठिकाणी पदस्पर्श होते या मठामध्ये. खरोखर आम्ही सगळेजण भाग्यवान आहोत. अशीच आपण या ठिकाणी ही परंपरा आहे, संत परंपरा आहे, ती पुढे चालू ठेवावी अशी आपणा सर्वांना मी विनंती करतो. तर देवापाशी जाणारे आहेत तेव्हा आम्ही तुमच्याबरोबर आहोत, कायम तुमच्याबरोबरच आहोत. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ दत्ताराम महाराज की जय.
इथं छोटी छोटी मुलंसुद्धा म्हणजे बघा ते प्रसाद वगैरे द्यायचा आहे ना, ना मा म्हणजे नाश्ता ते द्यायला मदत करतात बघा छोटी मुलंसुद्धा. इथे दूध वगैरे आहे वारकऱ्यांसाठी, दूध पण ठेवलेलं आहे. तर म्हणजे जत्रा महाराजांची इथे मस्त इथे नाश्ता वगैरे झाला, त्यांनी वेफर्स आणि दूध ठेवलं होतं, ते झाले. आणि त्यानंतर आता निघालोय पुन्हा मंदिराच्या दिशेने. चला marleshwar मंदिराच्या दिशेने जा.
हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. कसला चिखल आहे बघा, तो चिखल पण तुडवत varkari लोक चालले. जरा इथं मोरीचं काम होतं त्यामुळे हा चिखल झालेला आहे.
जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, तिला जाते भेटायला, शंकराला जाते भेटायला, शंकराला जाते भेटायला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.
बघा मंडळी, पाऊस पडायचा.
पाच मिनिटं रिंगण करा पटकन, पाच मिनिटं, पाच मिनिटं.
चला रिंगण बघूया. ए गोपाळा गोपाळा रे नजराला.